ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे त्र्याण्णव. या मुरलीचे नाव आहे नव्या वर्षात नेहमी उमंग उत्साह ठेवणे आणि सर्वांसाठी महादानी वरदानी बनून व्यर्थ संपवणे. आज नवयुग नवी सृष्टीचे रचता बाप दादा आपल्या नवयुगाच्या आधारमूर्त मुलांना पाहत आहेत. बाप दादांच्या सोबत तुम्ही सगळे मुलं नेहमी सहयोगी आहात, म्हणूनच आधारमूर्त आहात. ब्राह्मणांचा संसारच नवा आहे. अमृतवेलेपासून पहा, नवीन रीती, नवीन प्रीती, नवी स्मृती, नवी वृत्ती, नवी दृष्टी, सगळे बदलून गेले. तुम्हा ब्राह्मणांसाठी प्रत्येक दिवस उत्सव आहे. उमंग उत्साह उडती कलेचे पंख नेहमी सोबत आहेत. कोणतेही विघ्न आले तरी उत्साहाने मनोरंजक अनुभव होतात. तुमच्या पवित्र दृष्टीने विश्वातील आत्माए आणि प्रकृती दोन्ही पवित्र बनत आहेत. तुमच्या दृष्टीने सृष्टी बदलत आहे. तुमच्या श्रेष्ठ कर्मांनी श्रेष्ठाचारी दुनिया बनत आहे. नेहमी प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी महादानी आणि वरदानी बनायचे आहे. तुमचे चित्र अजूनही वरदान देत आहेत. वरदान देण्याची विधी आहे. जी पण आत्मा संबंध संपर्कात येईल तिला आपल्या स्थितीच्या वायुमंडलने आणि आपल्या वृत्तीच्या वायुमंडलने मदत करणे म्हणजे वरदान देणे. कशीही आत्मा असली तरी आपली शुभ भावना शुभ कामनेने, वृत्तीने, स्थितीने अशा आत्म्यालाही गुणदान किंवा सहनशीलतेच्या शक्तीचे वरदान द्या. महादानी वरदानी मूर्त बनल्याने व्यर्थ संपून जाईल. कारण जो महादानी आहे, वरदानी आहे, दुसऱ्यांना देणारा दाता आहे, तर दाताचा अर्थ आहे समर्थ.
ज्ञानातही नवीनताचा अर्थ आहे. जी कमी आपल्यात आहे ती भरून काढली तर नवीन झाले. यादच्या छत्रछायेमध्ये राहिल्याने मायाजीत बनून जाल. बाबा म्हटले बाबा बाबा म्हटले आणि बापाच्या संगतीचा अनुभव त्याच सेकंदात त्याच संकल्पात होतो. सेकंदाची गोष्ट आहे. मास्टर सर्वशक्तिमानचा अर्थच आहे शक्तिया जमा आहेत. काहीही झाले, कोणतीही परिस्थिती आली तरी मास्टर सर्वशक्तिमान आहात. परमात्म प्रेम ब्राह्मण जीवनाचा आधार आहे. न्यारे बनले की परमात्म प्रेमाचे पात्र बनून जाल. न्यारे राहण्याची निशाणी आहे प्रभू प्रेमाची अनुभूती. जितके प्रेम असते तितके सोबत राहतात. नष्टो मोहा म्हणजे न्यारा आणि प्यारा. मी स्वदर्शन चक्रधारी आहे. टायटल आठवलं की लक्षात आणा. हे टायटल कोणी दिलं? संगम युगात स्वतः बाप आपल्या मुलांना टायटल देतात. हा रुहानी नशा असला पाहिजे. स्वदर्शन चक्रधारी म्हणजे नेहमी मायाजीत. वेळ सफल केली तर त्याची सफलता म्हणून सतयुग त्रेता नाही तर पूर्ण कल्पाची वेळ राज्य अधिकारी बनता आणि पूज्य अधिकारी बनता. ओम शांती.